नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, कितीही चांगले कर्म करा पण कौतुक हे शमशानात गेल्यावरच होतो. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायचे नाही. जे नजरेतून उतरले त्याचा त्रास अजिबात करून घ्यायचा नाही. जिंकला तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर अहंकार हारेल. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात आणि जर तोच तलाव कोरडा पडला ना तर किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा. मित्रांनो, एखादा व्यक्ती जवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला ना तर त्याच्या ओठांवर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्कीच आलं पाहिजे. तुम्ही स्वतः स्वतःच्या खांद्यावर डोके ठेवून रडू शकत नाही आणि स्वतःला आनंदाने मिठीही मारू शकत नाही. जगातील सर्वात सुंदर रोपटे म्हणजे आत्मविश्वासाचे असते आणि कोठेही जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. मित्रांनो, वादळ जेव्हा येतात ना तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट रुजून जायचं असतं. जे जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो की आपण त्यांच्याशी कशी समज घेतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही आहे. परमेश्वराने सोनं निर्माण केलं, त्याची फुलेसुद्धा निर्माण केली, मग त्या सोन्याला चाफळांचा सुगंध नसता देता आला का? अपूर्णतेही काही वेगळीच मजा आहे. म्हणूनच दगडात मूर्ती असतेतच, त्याचा फक्त नको असलेला भाग काढून टाकायचा असतो. आणि मग ह्याच भावल्याने माणसाकडे पहा, बरं माणसातही नको असलेला भाग दूर करायला शिका. जेव्हा अडचणीत असाल ना तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. आपण हरवण्यासारखा आयुष्यात जरूर काढायला हवं, कारण अशाच स्थळावरून परतताना माणूस माणूस राहत नाही. परत येताना ते चैतन्य सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती काढतात तर काही जण त्यातून मासे काढतात, तर काही जण फक्त पाय ओले करतात. हे विश्व आपण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त तुम्ही त्यातून काय घेतात हे महत्त्वाचे आहे.
मी कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेले असते. प्रेमळ माणूस तुम्हाला कधी वेदनाही देतील, पण त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमची काळजी घेणे हाच असतो. जगातील एक कटू सत्य ऐकवतो, नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दुरावला जातो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा वजेजाव करू नका. भरकटलेल्या जहाजात कितीही पैसा असला तरी पिण्याचे पाणी मिळत नाही, म्हणूनच जमिनीशी जोडलेले राहा. या जगात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, मग त्यात तुमचं दुःखसुद्धा. मला पावसाळा खूप आवडतं, कारण पावसात माझे अश्रू पडताना कोणीच पाहू शकत नाही. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असले तरी वळणावरून वळवावंच लागतं. ज्यामुळे मला आयुष्यात त्रास झाला असा सगळ्यांचा मी ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मला कसं वागायचं नाही हे चांगलंच कळलं. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले विचार करा. म्हणूनच सांगतो, उठा आणि संघर्ष करा, कामाला लागा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.